ओले बोंबील चांगले मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. कपडा आथरून त्याच्यावरती टाकून घेतले आणि वरून झाकण दिलं, कपड्याचं वजन ठेवून घेतलं आणि पंधरा ते वीस मिनिटांनी उघडून मस्त असे सुकून घेतलेत बोंबील, चांगले पाणी काढून घेतलं. आता इथं थोडे थोडे मसाले टाकून घेतलेत मी. घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ टाकलं चवीनुसार. मिक्स करून त्याच्यामध्ये बोंबील टाकून घेतले आणि बोंबलाला मसाला चोळून वरतून लिंबू लावून घेतले. पंधरा ते वीस मिनटं मुरत ठेवले तसेच. आता इथं एका प्लेटीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, रवा, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं चांगलं. आणि त्यामध्ये बोंबील असे डीप करून घेतले. त्यावरती तेल गरम करून त्याच्यावरती बोंबील सोडून घेतले. आलटीपलटी करून दोन्ही साईडनी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतले. तर इथं तयार झाले मस्त असे क्रिस्पी असे बोंबील. तर अजून पण मच्छी फ्राय केलेली आहे मी दुसरी सुकी. बऱ्याचशा कमेंट येतात एवढंसं जेवण दाखवतात, तर अजून काही भाज्या असतात, सर्व काही एका व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही. चला तर मंडळी, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.